महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील यांच्यासाठी अत्यंत आनंदाची. पोलीस पाटलांच्या मानधनात दुप्पट वाढ, तर अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या बळकटीकरणासाठी राज्य शासन कटिबद्ध, मंत्री अदिती तटकरे. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बाल बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमाच्या अंमल अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. कुरळ येथे एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प व बालविकास विभाग, जिल्हा परिषद रायगड मार्फत आयोजित विविध योजनांचा लाभ साहित्य वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी आमदार महेंद्र दळवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी विनीत म्हात्रे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी निर्मला कुचिक, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रियदर्शिनी मोरे, जिल्हा माहिती अधिकारी श्रीमती मनीषा पिंगळे आदी उपस्थित होत्या. यावेळी मंत्री तटकरे म्हणाल्या की अंगणवाडी सेविकासाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कारवाई सुरू आहे. तसेच ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेरा हजार मिनी अंगणवाड्यांचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याबरोबर कुटुंबांची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे यावेळी त्या म्हणाल्या. जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना यावेळी दिले. पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ, आता मिळणार पंधरा हजार रुपये. राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी यासाठी भक्कम पाठपुरावा केला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाने अखेर मानधन वाढीचा निर्णय घेतला. आतापर्यंत पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येत होते. आता त्यात वाढ करून हे मानधन पंधरा पंधरा हजार रुपये दरमहा करण्यात आले आहे. आशा सेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयाची मोठी वाढ. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाकडे कार्यरत कर्मचाऱ्यांच्या, आरोग्य सेविका कर्मचाऱ्यांच्या कामाच्या व्याप्ती तसेच त्यांना मिळणारे अत्यल्प मानधन याचा विचार करून सदर आशा स्वयंसेविकाच्या मानधनात चक्क पाच हजार रुपयाची भरीव वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सदर वाढीव पगार माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून फरकासह देण्यात येणार आहे. यामुळे राज्य शासनावर नऊशे एकसष्ट पॉईंट झिरो आठ कोटीचा रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असून सदर वाढीव खर्च मान्यता देण्यात आलेली आहे.